लष्कराने पुरावे दिले ना, विरोधकांना अजून पुरावे कसले पाहिजेत?
गोदी, थांबा, नाही नाही, कसले पुरावे पाहिजेत? अरे तुम्ही फिलाडेल्फियाचं चित्र इकडचं चित्र म्हणून दाखवता.
मित्रांनो, काही नेते भारताचं खातात आणि गायला मात्र त्यांना पाकिस्तान गोड वाटतो. विजय वडेट्टीवार आणि सुषमा अंधारे यांनी परत एकदा भारतीय सैन्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. एकीकडे देशाची सेना प्रेस वार्ता, प्रॉपर पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका जाहीर करून त्यात काय झालं काय नाही झालं याची पूर्णपणे अधिकृत माहिती देत असताना हे लोक त्यावरती विश्वास ठेवत नाही. पाकिस्तानमधून आलेल्या प्रोपगेंडावर मात्र यांचं भरभरून प्रेम असतं. एकीकडे शशी थरूर, ओवेसी, सुप्रिया सुळे सारख्या अनेक विरोधी पक्षांच्या खासदारासह बीजेपीचे आणि सरकारचे खासदार संपूर्ण जगात जाणार आहेत पाकिस्तानचा अतिरेकी बुरखा फाडण्यासाठी. त्याच वेळेस पाकिस्तानला भारतातूनच कव्हर फायर देण्यात येत आहे. प्रश्न हा आहे की हे कशासाठी? पाकिस्तानला कव्हर फायर देणारे हे वाचाळवीर नेमके कोणासाठी काम करत आहे? याच विषयावर आज मी आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. 22 एप्रिलला पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने जे ऑपरेशन सिंदूर केलं त्याला देशभरातून, पूर्ण देशभरातून लोकांचा पाठिंबा मिळतोय. एकीकडे पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा उघड करण्यासाठी देशातून जगभरात एक डेलिगेशन पाठवण्यात येणार आहे. त्यात विरोधी पक्षालाही सामील करून घेऊन संपूर्ण देश एकसाथ असल्याचा संदेश सरकारतर्फे देण्यात येत आहे. आणि अशा वेळेस आपल्याच देशातून काँग्रेस पार्टी आणि उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नेते पाकिस्तानी प्रोपोगेंडाला हवा देण्याचं काम करत असल्याचं स्पष्ट होत आहे. याच वेळेस हे तथाकथित नेते, खास म्हणजे यामध्ये मुख्य आघाडीवर जे आहेत हे विजय वडेट्टीवार आणि सुषमा अंधारे यांचं वागणं, यांचे स्टेटमेंट्स जणू पाकिस्तानला एक कव्हर फायरच देत आहे. वडेट्टीवार म्हणतात 15,000 रुपयाच्या ड्रोनवर 15 लाखाची मिसाईल डागली. ऐका आपण.
कि हमारा कितना नुकसान हुआ है, हमारी कितनी कैजुअलिटी हुई है, हमारे कितने सैनिक का नुकसान हुआ है, हमारे कितने राफेल का ये हुआ है. अभी तो चाइना मेड 5000 ड्रोन उन्होंने भेजा, वो चाइना के थे. उस ड्रोन की कीमत 15,000 है, उसमें कुछ नहीं होता है. उसके लिए हमने 15 लाख का ये दागा गया, वो क्या बोलते हैं उसको, नहीं 15, हमारी मिसाइल की कीमत 15 लाख थी एक ड्रोन गिराने के लिए, वो 15,000 का ड्रोन, वो चाइना की उसके पीछे पॉलिसी थी. ये भी कहा जाता है, ऐसी भी चर्चाएं बहुत जोर से है. सच्चाई क्या है, सच्चाई क्या है, ये मुझे नहीं पता, पर ये चाइना के 5-6 हजार ड्रोन हिंदुस्तान में भेजे गए, उसको गिराने के लिए हमने 15-15 लाख का मिसाइल उसके ऊपर छोड़ा, उसको ध्वस्त करने के लिए डाला गया. ऐसी बहुत सारी चर्चा है. हमारे राफेल, 4 राफेल या 3 राफेल गिराए गए, ऐसी चर्चा है. तो सरकार ने स्पष्टीकरण देना चाहिए.
जर यातील सच्चाई तुम्हाला माहित नाही, सच्चाई काय आहे, माहिती काय आहे हे जर तुम्हाला माहिती नाही तर तोंड उघडण्याची काय गरज आहे? अगोदर आधी पूर्ण सच्चाई माहिती करून घ्या आणि नंतर बोला ना.
प्रूफ ठेवा, पुरावे ठेवा आणि त्यानंतर बोला की तुम्हालाही महाराष्ट्रामध्ये उरली सुरली काँग्रेस संपवायचा विचार आहे.
थांबा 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 गोदी, थांबा थांबा.
लष्कराने पुरावे दिले ना, विरोधकांना अजून पुरावे कसले पाहिजेत?
नाही नाही, कसले पुरावे पाहिजेत? अरे तुम्ही फिलाडेल्फियाचं चित्र इकडचं चित्र म्हणून दाखवता.
दुसरीकडे काही लोकांच्या फेवरेट अक्का म्हणजे सुषमाताई अंधारे, पण या बाई भारतीय सैन्याने दिले पुरावे फेक आहेत, नकली आहेत म्हणून भर मीडिया समोर, नॅशनल न्यूज चॅनल समोर, मराठी मीडिया समोर बसून बोलतात. यांचं ऑपरेशन सिंदूरचे जे फोटो आहेत ते खोटे फोटो आहेत.
आपण खरंच नेमकं पाकिस्तानचं किती नुकसान केलंय, केलंय की नाही केलंय? कराची इस्लामाबाद ताब्यात घेतला असा जो त्यांचा गोदी मीडिया प्रचार करत होता, त्या गोदी मीडियाचं किती खरं किती खोटं?
नाही, पण लष्कराने सांगितलं ना, सोडून द्या बाकी कोण काय म्हणलं, लष्कराने पुरावे दिले ना, विरोधकांना अजून पुरावे कसले पाहिजेत?
थांबा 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 गोदी, थांबा थांबा. नाही नाही, कसले पुरावे पाहिजेत? अरे तुम्ही फिलाडेल्फियाचं चित्र इकडचं चित्र म्हणून दाखवता, तुम्ही युक्रेन मधलं स्टेडियम हे कराचीचं स्टेडियम
चेष्टा चालली सैन्याची. काय ताई,
नाही नाही.
म्हणून दाखवता.
काय काय ताई, काय भाषा बोलताय तुम्ही ताई?
काय सांगताय तुम्ही?
अहो ताई, सैन्याबद्दल इतका अपमान.
काय बोलताय? आणि थांबा आणि.
हिंदू धर्म, हिंदू देव, हिंदू संत, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली, बाळासाहेब ठाकरे या सगळ्यांचा अपमान आणि थट्टा करणाऱ्या ह्या सुषमा अंधारे यांना पक्षात घेऊन उबाठा यांनी पूर्ण पक्षच लिटरली संपवलाय. स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणं काय असतं हे यांनी साबित केलेलं आहे.
रेड्याला शिकवण्याचे सामर्थ्य तिथल्या संतांमध्ये आहे म्हणून चमत्कार. अरे तुम्ही रेड्यांना शिकवलं रे, माणसांना कुठं शिकवलं तुम्ही? माणसांना नाही शिकू दिलं. ह्यांची संस्कृती कशी, रेड्याला शिक शिक म्हणून मागे लागतायत, माणसाला शिकू द्यायचं नाही. ह्यांची संस्कृती काय, कुत्र भाकर घेऊन गेलो तर तुपाची वाटी राहिली म्हणून एकनाथ महाराज त्याच्या मागं, अरे तूप खा तूप खा, नुसतीच रोटी कशी खातो तूप.
आणि चित्र विचित्रपणे कलमा म्हणून इस्लामची शिकवण देणाऱ्या या बाई देखील आपण पहा.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल रहमान रहीम, लीला लीला लीलल्लाह मोहम्मद या रसूलुल्लाह. यह आयत जिस इस्लाम ने कही थी, उस इस्लाम ने कहा था कि इस्लाम के 5 फर्ज होते हैं, 5 फर्ज होते हैं. और क्या फर्ज होते हैं? तो पहला फर्ज कहा गया कि सच्चा मुसलमान वो होता है जो दिन में 5 बार की नमाज अदा करता है. दूसरा फर्ज ये होता है कि जो रमजान के पाक महीने में रोजे रखता है. तीसरा फर्ज ये होता है कि जो अपनी कमाई का कम से कम 20% ज़कात में देता है. चौथा फर्ज ये होता है कि जो जिंदगी में एक बार तो हज को जाने का हौसला रखता है. और पांचवा फर्ज ये होता है कि जो इस बात में इल्म रखता है कि कभी ना कभी तो कयामत आनी है.
आणि ही बाई प्रत्यक्ष प्रभू श्रीराम, हनुमान, महाबली हनुमान यांची थट्टा उडवत होत्या. ह्या व्हिडिओतूनच पहा.
या देशातले लोक इतके मेरिटवाले होते, काय सांगायचं तुम्हाला राजे हो, इतकं मेरिट इतकं मेरिट म्हणता यांचं. माकडं पूल बांधत होते हो, माकडं.
माकडांनी पुलं बांधले. आता मला घोळ अजून कळला नाही, मला घोळच कळला नाही. ज्या देशामध्ये मारुती उडून जातो, तिकडे श्रीलंकेला उडून जातो, तो जर उडून गेला तर सीतामाईला तो उडूनच घेऊन येत नाही का? येताना मात्र त्याला पायी यावं लागतंय. अवघड आहे हा. गोलमाल है भाई, सब गोलमाल है, सब गोलमाल है. ये हमको बेवकूफ बनाने के नए नए तरीके ढूंढ रहे हैं.
कधी प्रभू श्रीरामाची थट्टा करणं, कधी दहीहंडीवर बोलणं, कधी बाळासाहेब ठाकरे यांच्या थरथरण्या हातावर बोलणं आणि आता तर थेट पाकिस्तानच्या बाजूनेच भाष्य. हे आता लिमिटच्या क्रॉस झालेलं आहे, हे असह्य आहे. उद्धव ठाकरे यांनी आता स्पष्ट करणं गरजेचं आहे की हेच त्यांचं राष्ट्रनिष्ठ शिवसेनेचं, की बाळासाहेबांची जी शिवसेना ती हीच काय, हेच का शिवसेनेचं खरं रूप? राहुल गांधी यांचाच पाढा हे पुढे वाचत आहे. किती विमानं पडली, किती नुकसान झालं, सरकार म्हणतंय नाही, सैन्य म्हणतंय नाही, पण यांचा विश्वास कोणावर? यांचा विश्वास पाकिस्तानवर, पाकिस्तानी झुट्या बातांवर, पाकिस्तानकडून आलेल्या प्रोपगंडावर. आणि हेच लोक होते ज्यांनी उरी आणि पुलवामा यांच्या हल्ल्यानंतर एअर स्ट्राईक आणि सर्जिकल स्ट्राईक झाली, त्याचेही पुरावे मागणारे हेच लोक होते. हेच लोक देशाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह टाकून राजकारण करतायत. स्वतःचं राजकारण यांना देशापेक्षा जास्त मोठं झालेलं आहे आणि हे लोकांनी आता लक्षात घेतलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये मग ती बिहारची असो, महानगरपालिकेची असो, मुंबईची असो, किंवा छत्रपती संभाजीनगरची असो, लोकांसमोर यांचा खरा चेहरा येतोय. हे राजकारणासाठी त्यांना हव्या अशा सत्तेसाठी किती कोणत्या थराला जात आहे हे दिवसेंगणिक उघड होत आहे. आणि हे यांना, या लोकांना कळत नसेल का की एक जो लिब्रांडू किंवा जो पुरोगामी वामपंथी आणि एक सोकॉल्ड समाज आहे, शांतिप्रिय समाज आहे, त्या समाजाला खुश करण्यासाठी हे आपला प्रोपगेंडा पुढे रेटतात का? विजय वडेट्टीवार, राहुल गांधी यांच्या स्टेटमेंटमुळे पाकिस्तानी युट्यूबर्सला, पाकिस्तानी मीडियाला मसाला मिळतोय आणि त्यांच्या नजरेत हे हिरो बनतायत. आणि बघा, मजेची गोष्ट बघा, 26/11 नंतर, 26/11 मुंबईला जो झालेला आतापर्यंतचा सगळ्यात मोठा हल्ला, त्या हल्ल्याच्या वेळेस काहीही कारवाई न करणारे लोक आज सैन्याला प्रश्न विचारतायत. हा देशद्रोह नाही का? हा भारतद्रोह नाही का? मला स्पष्ट विचारायचं आहे. वडेट्टीवार साहेब, अंधारे मॅडम, राहुल गांधीजी, तुम्ही भारतात राहतात, भारतासाठी बोला. स्वतःच्या देशावर शंका घेणं हे फक्त सरकार विरोधी नाही तर थेट राष्ट्रविरोधच आहे. मोदी द्वेषात तुम्ही इतके आंधळे नका होऊ की तुम्हाला देशाचा द्वेष करण्याची पाळी येईल.
मोदीचा द्वेष करा तुम्ही, बिलकुल करा, काही हरकत नाही, कितीही करा, तुमचा वैयक्तिक प्रश्न. राजकारण तुम्हाला जितकं करायचं तितकं करा, पण राजकारण करता करता तुम्ही सैन्याचा द्वेष करायला लागलात. सैन्याने केलेल्या कारवाईवर, सैन्याने दिलेल्या स्टेटमेंटवर एका भारतीयाचं, एक भारतीय म्हणून सगळ्यात अगोदर तुम्ही भारतीय आहात हे लक्षात घ्या आणि एक भारतीय म्हणून तुमचा विश्वास हा हवाच. ज्यावेळेस सैन्याने सांगितलं तर सांगितलं, मग त्यावरती सार्वजनिक ठिकाणावर सार्वजनिक माध्यमातून चर्चा करता येत नाही. राहुल गांधी, संजय राऊत, विजय वडेट्टीवार, सुषमा अंधारे, राज ठाकरे हे सगळेचे सगळे इंडियन एअरफोर्स, इंडियन आर्मीच्या विरोधात बोलून अप्रत्यक्षपणे भाजपाचा फायदा करतात हे त्यांच्या लक्षात येत नाहीये. ज्याचा राजकीय फायदा भाजपाला आगामी महानगरपालिकेच्या, मुंबईच्या महानगरपालिकेच्या, छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेच्या आणि बिहारमध्ये सगळ्यात मोठा फायदा, हे जितके प्रश्न सेनेला करतील तितकेच हे जनतेपासून दूर जातील, हे यांना यांच्या थिंक टँकला लक्षात येत नाहीये का? आणि मराठी चॅनलचे मीडियाचे पत्रकार जे तर खरं तर चहा बिस्कुटे पत्रकार आपण ज्यांना म्हणतो, हे पत्रकार स्पष्टपणे यांना नॅशनल मीडियावरून तसंही सांगितले जात आहे, राजकीय विश्लेषक स्पष्ट सांगतायत की याचा फायदा तुम्हाला होणार नाहीये आणि तरीही हे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड पाडून घेतायत. आणि मी तर पुढच्या पिढीला, त्यातल्या त्यात महिलांमधून ज्या समोर येणार असतील त्यांना सांगेल मी, जर देवाने तुम्हाला सुषमा होण्याची संधी दिली तर जगभर गाजणाऱ्या सुषमा व्हा, सुषमा स्वराज व्हा, नुसता अंधारात वाजणाऱ्या अंधारे नको. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल, देशासाठी धर्मासाठी हे कार्य जर आपल्याला आवडलेलं असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शक्य असेल चॅनलची मेंबरशिप घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.